वाल्मिकची टोळी आपल्यावर आधीपासूनच डाव धरून बसलीये हे सरपंच संतोष देशमुखांना आधीच माहिती होतं. पोलीस तपासातून समोर आलेल्या या माहितीने सगळ्यांना चक्रावून सोडलंय. मारेकरी आपल्यावर डाव धरून आहेत हे सरपंच संतोष देशमुखांना आधीच माहिती होतं, तरीही संतोष देशमुखांनी सुरक्षितता का बाळगली नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. नेमकं हे प्रकरण काय, संतोष देशमुखांना कशी टीप मिळाली, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येच्या व्हायरल झालेल्या फोटोंमुळे राज्यभरात तीव्र पडसाद उमटलेत. आरोपींनी क्रौर्याची सीमा ओलांडली म्हणून संताप व्यक्त करण्यात आला. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे. याच प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. अशातच मीडिया रिपोर्ट्सनुसार पोलिसांनी दिलेल्या एका माहितीमुळे या प्रकरणाला नवीन ट्विस्ट आलाय. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी काही गोपनीय साक्षीदारांचे जबाब नोंदवले होते. याचा उल्लेख पोलिसांनी आपल्या चार्जशीटमध्येही केला आहे. त्याच साक्षीदारांकडून पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली आहे. न्यूज 18 लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार आपली हत्या होऊ शकते याची चाहूल संतोष देशमुखांना 3 दिवसांआधीच लागली होती, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुखांचं अपहरण आणि हत्या 9 डिसेंबर 2024ला झाली. 6 डिसेंबरला म्हणजे त्याच्या 3 दिवसांअगोदरच सुदर्शन घुले आपल्या काही साथीदारांबरोबर आवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणी मागायला गेला. त्याचवेळी त्याचा आणि कंपनीच्या वॉचमॅनमध्ये वाद झाला. या वादात सरपंच संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली. गावकरी आणि संतोष देशमुख खंडणीखोरांवर तुटून पडले. सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना गावकऱ्यांनी मारहाणही केल्याचं सांगण्यात येतं. याचाच राग सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना आला. याचाच वचपा काढण्यासाठी त्यांनी संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला का, असाही प्रश्न यावरून विचारला जातोय. म्हणूनच ज्यावेळी गावकऱ्यांनी खंडणीखोरांना हुसकावून लावलं त्याचवेळी आपला घात होऊ शकतो अशी शंका संतोष देशमुखांना आली होती का? पण त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्या 3 दिवसातच म्हणजे 9 डिसेंबरला मारेकऱ्यांनी त्यांचा घात केला का, असा प्रश्न विचारला जातोय. देशमुखांनी वेळीच पावलं उचलली असती तर कदाचित ते मारेकऱ्यांच्या जाळ्यात अडकले नसते. कदाचित मारेकऱ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल किती तिरस्कार भरलाय हे संतोष देशमुखांना माहिती नसावं, म्हणून त्यांनी मारेकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं का? आपल्या बाजूने प्रकरण निवाळलं म्हणून त्यांनी तो विषय सोडून दिला होता का, असेही तर्क यावरून लावले जात आहेत. देशमुखांच्या याच भोळेपणाचा मारेकऱ्यांनी फायदा उचलत त्यांचं अपहरण केलं आणि त्यांचा घात केला. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.